आता हे काय आहे? 10चं नाणं आहे. हे दशक आहे. पण किती दशक आहेत रे? दशक किती आहे? एकच दशक आहे की एकच 10 आहे ना? हा, मग एक दशक. आणि आता इथं किती नाणं आहे? एक रुपयाचं एकच नाणं आहे. म्हणजे किती एकक झाले? एक एकक झाले. मग एक दशक एक एकक, एक दशक एक एकक. किती झाले रे बाळांनो? 11. 11. एक दशक एक, एक दशक एक एकक 11 झाले. छान, व्हेरी गुड. पण आता हे जर विस्तारित स्वरूपात किंवा बेरजेच्या स्वरूपात लिहायचे असतील तर कसं लिहायचे? 10 अधिक 1, 10 अधिक 1. आता बघा, हे दशक एकच ठेवलं आपण, पण काय केलं, दोन नाणी इथं घेतली याची. हा, एकचं नाणं वाढवलं म्हणजे आणखीन एक एकक वाढवलं, म्हणजे किती एकक झाले? दोन एकक झाले. आणि हे एकक काय झालं रे? एकच एकच राहिलं. बरोबर. किती झाले रे? 12. किती झाले? 12 झाले. मग आता बेरजेच्या स्वरूपात कसं लिहिणार? 10 2, 10 अधिक 2, 10 अधिक 2. आता आपण आणखीन एक एकक वाढवूया. ठीक आहे. आता समजा मी इथं किती एकक वाढवलेत बघा. किती झाले रे एकक हे? 5. 1, 2, 3, 4, 5. मग इथं 5 नाणी आहेत म्हणजे 5 एकक झाले, है की नाही? मग 5 एकक म्हणजे इथं किती येणार आहेत? 5. नाणं कसं, 10चं नाणं किती राहिले? एकच. म्हणजे किती दशक आहेत? एकच दशक आहे. Very good. हा, आता हे एक दशक झालं. मग आता एक दशक 5 एकक मिळून किती झाले? 15. आणि हे 15 आपल्याला विस्तारित रूपात किंवा बेरजेच्या रूपात लिहायचे असेल तर कसं लिहिताल? 10 अधिक 5. हा, आता बघा मी काय करणार आहे, नाणी वाढवणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. किती झाले नाणी? म्हणजे एक हे 9 वेळेस झालं, म्हणजे किती एकक झाले? किती एकक झाले? 9 एकक झाले. पण इथं दशक किती आहे?
एकच. 10चं एकच नाणं आहे म्हणजे एकच दशक आहे. मग आता एक दशक 9 एकक मिळून किती झाले?
19.
19. हा, आता 19 बेरजेच्या स्वरूपात कसे लिहायचे किंवा विस्तारित रूपात सांगा.
10 अधिक
10 अधिक 9. Very good. आता पहा किती झाले रे हे? 9. आता हे मिसळलं मी, किती झाले? 10 झाले, है ना? 10 झाले. पण आता मगाशीच आपण शिकलो, हे 10 झाल्यावर दशकाच्या घरात चालले. 10 म्हणजे दशक आहे, मग ह्याचं घर कोणतं झालं? हा, मग याला काय करावं लागेल? ह्याला ह्या एककाच्या घरात थांबता येईल का?
नाही.
मग आपण काय केलं, ह्याला या घरात आणलं. पण हे 10 आणि हे 10 झाले, है ना? या 10च्या ऐवजी काय केलं आपण? एक बंदा किंवा एक नाणं ठेवून दिलं, है ना? आणि मग ह्याला बाजूला सरकवलं, कारण 10 मध्ये एक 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 10 एकक मिळून काय व्हायला लागलं? 10, हा, 10 रुपये तयार व्हायला लागले. मग आता इथं किती नाणी झाली रे?
2.
2 नाणी झाली. म्हणजे किती दशक आहेत हे?
2.
2 दशक आहे. 2 दशक. आणि आता इथे एकक 0.
0.
Very good. आणि बरोबर किती झाले?
20.
20. हे 2 दशक म्हणजे किती आहेत रे?
20.
2 दशक म्हणजे 20 आहे. शाबाश, व्हेरी गुड. बरोबर. आता बेरजेच्या स्वरूपात 20 कसे लिहिणार सांगा मला विस्तारित रूपात.
20.
हा.
0.
0. व्हेरी.